रामराम मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आपण आपल्या चॅनलमार्फत नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा कायमच प्रयत्न करत असतो. तर आपल्या Life Beyond Nation या चॅनलमार्फत आज एक नवीन इंटरेस्टिंग अमेरिकेतील गोष्ट तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर आपल्यासोबत आपला छोटासा मित्र पार्षद हा आहे. आज अमेरिकेतील शाळेतून तो घरी आलेला आहे आणि त्याच्यासोबत ही एक काळी बॅग शाळेनं दिलेली आहे. तर माझ्यासाठी ही कुतूहलाची बॅग आहे. काही वेळानंतर तुम्हाला ह्या बॅगमध्ये काय आहे हे सगळं आपण दाखवूच, पण त्याआधी काही प्रश्न आपण त्याला विचारणार आहे आणि त्याची इन शॉर्टमध्ये तो आन्सर देईल आणि त्यानंतर लास्टला आपण त्याच्याकडून त्याचा फीडबॅक घेऊ. तर आज सकाळी 7 वाजता या सगळ्या मुलांना शाळेमध्ये बोलवलेलं होतं. तो अशा ड्रेसमध्ये शाळेमध्ये मी त्याला सोडायला गेलो. तर युजली अमेरिकेमध्ये शाळेत शाळेची बस येते आणि मुलांना घेऊन जाते, परंतु ही जी बॅग दिलेली आहे या बॅगसाठी काही विशिष्ट प्रोग्राम त्याच्या शाळेमध्ये होता. ही बॅग त्याला त्याच्या शाळेनंच दिलेली आहे आणि या बॅगमध्ये सुंदर असं एक इन्स्ट्रुमेंट आहे, जे अमेरिकेमध्ये आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा छंद जोपासता यावा त्यासाठी अशा प्रकारची छोटी इन्स्ट्रुमेंट त्यांना दिली जातात आणि ग्रुपमध्ये त्यांना स्पेशल वाद्य वृंद वाजवणारे टीचर्स जे आहेत ते त्यांना गाईड करतात आणि त्यानंतर ही मुलं अशा प्रकारे डेव्हलप केली जातात. त्यांच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशा प्रकारचा एक छंद असावा त्यासाठी अमेरिकन गव्हर्नमेंट आणि इथल्या शाळा काम करतात. तर आपल्याला पार्षद पुढची इन्फॉर्मेशन देत आहे.
नमस्कार मित्रांनो, मी पार्षद आणि आज मी स्कूलला गेलो होतो. तर तेव्हा, hello guys, so today I went to school and today was the first day of my orchestra, and from the orchestra I'm doing a viola, and I'm in a small group, and I'm a fall beginner. So this is a viola, and its height and size is here. Wait, let me show you. Here, over here. Its information is over here. So, if you do you want me to open it?
No, you can just tell them like that what sort of activities you have done in the morning, how is your first day?
So today, I went to the school and today was the first, so I went to the orchestra, and in the orchestra, first I learned how to hold the instrument and use it carefully, and I got the instrument before I do that, and then I tried some songs and some small songs and other stuff. And we also got to know how to unzip and open it and close it back. And I know the strings of a viola. It's C, first string is C, the second is G, the third is D, and the fourth one is A. So C, G, D, A. Those are all the strings. And a viola is this like big like this. A violin is also a little smaller but similar to a viola, and a cello is also big, but it's way bigger than a viola. And the bass is the biggest guitar type thing you can play in orchestra in elementary schools. I don't know about the middle schools, but
मित्रांनो, तो शाळेतून आता खूप थकून आलेला आहे, पावसात भिजूनही आलेला आहे. तर आपण काही वेळानं त्याला हे इन्स्ट्रुमेंट कसं वाजवायचं आहे, काय करायचं, तर याचा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू. Thank you so much, Parshad, for being with us on Life Beyond Nation. Have a nice day. Bye.
Bye.